गणपती बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य उकडीचे मोदक साच्याने बनवलेले असो किंवा कळ्या पाडून मोदक तयार करण्यासाठी महत्त्वाचा जो पदार्थ आहे तो म्हणजे मोदकासाठी तयार केले जाणारं पीठ. रेशनचे तांदूळ वापरूनही सुगंधित पीठ कसं तयार करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चोवीस तास मऊ लुसलुशीत राहणारे पांढरे शुभ्र सुबक कळीदार असे उकडीचे मोदक आज तीन वेगळ्या प्रकाराने बघणार आहोत. तुम्हाला कळी पाडता येत नसेल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने अगदी सहज उकडीचे मोदक बनवू शकता. मोदक बनवायला अगदी सोपे आहे, कारण उकड काढण्याची गरज नाही. उकड न काढताही अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही मस्त असे हे सुबक कळीदार उकडीचे मोदक बनवू शकता. मोदक बनवण्याआधी तांदळाची पिठी म्हणजेच मोदकासाठीचं पीठ तयार करायचं. तर आज एक किलोच्या प्रमाणामध्ये हे पीठ बनवणार आहोत. इथे मी अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. जर रेशनचा तांदूळ नसेल तर परिमल तांदूळ किंवा कोणताही जाड तांदूळ वापरू शकता. आणि त्याच प्रमाणात म्हणजे अर्धा किलो आंबे मोहर तांदूळ वापरायचा. याचा सुवासही छान येतो आणि चिवटपणाही. रेशनचा तांदूळ वापरायचा नसेल तर फक्त आंबे मोहर तांदूळ वापरून सुद्धा तुम्ही हे पीठ तयार करू शकता किंवा मग अर्धा किलो रेशनचा तांदूळ, पाव किलो आंबे मोहर आणि पाव किलो इंद्रायणी तांदूळ घेऊन सुद्धा तुम्ही ही पिठी तयार करू शकता. जर तुम्हाला बासमती तांदळाचं पीठ करायचं असेल तर त्यासाठी तुकडा मोगरा बासमती वापरा, अखंड बासमती वापरू नका. मोगरा बासमतीचा सुवास छान येतो. आता हे तांदूळ आधी स्वच्छ निवडून घ्यायचे आणि त्यानंतर तीन ते चार वेळा पाण्याने धुवून घेतले आहेत. जोपर्यंत वरचं पाणी अगदी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत, नाहीतर जी पिठी आहे ती थोडीशी काळसर होते. म्हणूनच आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. धुतलेले तांदूळ चाळणीमध्ये घालून त्यातलं पाणी निथळून घ्यायचं. दहा मिनटं हे चाळणीमध्ये असेच ठेवायचे म्हणजे खाली पाणी व्यवस्थित निथळलं जातं. त्यानंतर सुती कपडा घ्यायचा आणि त्यावर तांदूळ पसरवून ते सुकवून घ्यायचे आहे. अगदी पातळसर व्यवस्थित पसरवून घ्यायचे आणि पंख्याखाली म्हणा किंवा जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर उन्हामध्ये सुद्धा सुकवू शकता. तर मी एक दिवस पंख्याच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी मात्र उन्हामध्ये चांगले सुकवून घेतले. पावसाळा आहे, जर ऊन येत नसेल तर दोन दिवस पंख्याच्या हवेखालीच सुकवू शकता. तर दोन दिवसामध्ये हे तांदूळ अगदी व्यवस्थित सुकले जातात. छान कडक झाले पाहिजे, त्यामध्ये ओलसरपणा नको. त्यानंतर हे घरघंटीवरनं पीठ दळून आणलं आहे. पीठ दळून आणताना एकदम बारीक पीठ दळायचं आहे. घरघंटी जर घरी असेल तर झिरो नंबरची चाळणी वापरून मग हे तांदूळ दळून घ्यायचे, म्हणजे मोदकासाठीची ही पिठी अगदी परफेक्ट तयार होते. एक किलोच्या प्रमाणामध्ये आपलं हे मोदकाचं पीठ तयार झालं. याच पिठापासून लगेचच मोदक बनवायचे आहे, पण त्याआधी सारण बनवायला घेऊ. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं, दीड चमचा यामध्ये खसखस घालायची आणि लगेचच दोन कप ओला नारळ घालून घेतला. हा नारळ मी आधीच तयार करून ठेवला होता. तो कसा तयार करायचा आणि वापर कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. पण जर तुमच्याकडे असा ओला नारळ आधीच तयार करून ठेवलेला नसेल तर खोवलेला नारळही वापरू शकता.
एक मिनटं हे चांगलं परतवून घेतलं की लगेचच एक कप यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा. दोन कप ओला नारळ, यासाठी एक कप गूळ घालायचा. गूळ वापरायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. आता गूळ खोबऱ्याचं हे मिश्रण कमी आचेवर चांगलं परतवून घ्यायचं. सारण तयार करण्यासाठी दहा मिनिटं तरी लागतात. गूळ वितळायला लागला की मिश्रण थोडंसं पातळसर होतं. त्यानंतर एक ते दोन मिनिटं हे चांगलं मिक्स करायचं आणि सगळ्यात शेवटी यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालायची. मिक्स करून घेतल्यानंतर फार वेळ परतवून घ्यायचं नाही. अगदी कोरडं होईपर्यंत जर तुम्ही हे मिश्रण परतवून घ्याल तर सारण थंड झालं की मग ते फार घट्टसर होतं. सारण तयार झालं, गॅस बंद करून सारण थंड व्हायला ठेवायचं. तोपर्यंत आपण उकड काढून घेणार आहोत. यासाठी दोन कप मोदकाचं पीठ जे आपण तयार करून घेतलं तेच हे पीठ आहे. पाव चमचा मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. घरी तयार केलेलं मोदकाचं पीठ जर नसेल तर विकतचं पीठ वापरून सुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता. दुसऱ्या भांड्यामध्ये एक कप पाणी आणि एक कप दूध घालून घेतलं. फक्तच दूध वापरून किंवा फक्त पाणी वापरून सुद्धा तुम्ही उकड काढू शकता. एक चमचा यामध्ये तूप घालायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं गरम करून घ्यायचं. दूध घातल्यामुळे मोदक छान पांढरे शुभ्र होतात, चवीलाही चांगले लागतात आणि अगदी मऊसूत राहतात. यासाठी यामध्ये दूध वापरलं. मिश्रणाला चांगली उकळी आली की लगेचच हे गरम असलेलं मिश्रण तांदळाच्या पिठामध्ये घालायचं आहे. दूध पाण्याचं हे मिश्रण चांगलं गरम आहे, पटकन ते मिक्स करून घ्यायचं. चमचा घ्या किंवा लाटण्याने ते चांगलं हलवून घ्यायचं आहे. या पद्धतीने मोदकाची पिठी तयार कराल तर तुम्हाला उकड काढण्याची अजिबात गरज नाही. बऱ्याच जणांना उकड काढता येत नाही, पीठ किती वेळ वाफवायचं असे बरेचसे प्रश्न असतात. या पद्धतीने मोदकाचं पीठ तयार कराल तर शंभर टक्के परफेक्ट मोदक तयार होतील. आता या पिठावर झाकण ठेवायचं, दहा मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर यावरचं झाकण काढायचं. वाफेवर पीठ चांगलं शिजलं जातं. बऱ्यापैकी गरम असलेलं हे पीठ लगेचच मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. गरम असतानाच हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ मळण्यासाठी कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं तरी लागतात, पण हे पीठ बऱ्यापैकी गरम आहे, त्यामुळे इथे मी ग्लास, वाटी किंवा मग स्मॅशर घेतलं तरी चालेल. त्याने हे पीठ आधी चांगलं एकजीव करून घेऊया. पीठ खूप गरम आहे, व्यवस्थित मळलं जात नाही, हाताला चटके बसतात, म्हणून मी इथे ग्लास वापरला. त्याने आधी हे गरम असलेलं पीठ चांगलं मळून घेतलं. त्यानंतर वाटीमध्ये थंड पाणी घ्यायचं, हाताला थोडं थोडं पाणी लावून मग हे पीठ चांगलं मळायचं आहे. पीठ चांगलं मळलेलं असेल तर मोदकाची पारी चांगली तयार होते, त्यामुळेच मोदकाला कळ्याही छान पडतात आणि वाफवल्यानंतर मोदक चिरत देखील नाही. त्यामुळे हे पीठ मळण्यासाठी कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं तरी लागतात. थोडं थोडं थंड पाणी लावून मग कणिक चांगली मळून घ्यायची. पीठ गरम असतानाच ते व्यवस्थित मळलं जातं. थंड झालं की पीठ चांगलं मळलं जात नाही. सगळ्यात शेवटी यावर एक चमचा साजूक तूप घालून घेतलं. पुन्हा एकदा एक ते दोन मिनिटं हे चांगलं मळून घेऊया.
मोदकाच्या पारीसाठीचं हे पीठ मळताना जराही घाई गडबड करू नका, अगदी व्यवस्थित हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ जर चांगलं मळलेलं असेल तर मोदक वाफवल्यानंतर ते अजिबात चिरणार नाही आणि अगदी मऊ लुसलुशीत राहतात चोवीस तास देखील. तर हे पीठ बघा चांगलं मळून झालं आहे, पण ते व्यवस्थित तयार झालं आहे की नाही हे बघण्यासाठी पिठाचा छोटा गोळा घ्यायचा, त्याची बोटाने ही पारी करून घ्यायची. जर पारी करताना चिरत असेल म्हणजे पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं नाही. तर ही पारी बघा कुठेही चिरलेली नाही, म्हणजेच आपलं पीठ चांगलं मळून झालं. मोदकासाठीचं पीठ तयार झालं आहे. लगेचच याच्या लाट्याही बनवायच्या. मोदक किती मोठा किंवा लहान बनवायचा आहे त्यानुसार या लाट्या बनवून ठेवायच्या, त्यामुळे वेळ वाचतो, काम सोपं होतं आणि पारी अगदी पटकन तयार होते. तर मी सात ते आठ आधीच पाऱ्या तयार करण्यासाठी या पिठाच्या लाट्या बनवून घेतल्या, ते एका डब्यामध्ये घालून ठेवायच्या. या लाट्या अशा बनवून ठेवल्यामुळे काय होईल तर पारी करताना वेळ कमी लागेल. झाकण लावून ठेवायचं, त्यामुळे पीठ कोरडं होणार नाहीत. आता लगेचच मोदक बनवायचे आहे, त्यासाठी सारण, थोडंसं साजूक तूप आणि कोरडं पीठ तांदळाचं घेतलं आणि ही जी स्टिक घेतली आहे यामुळे जर तुम्हाला कळ्या पाडता येत नसतील तरी देखील तुम्ही कळीचे मोदक बनवू शकता. मोदक बनवण्याची पहिली पद्धत ज्यामध्ये बोटाने पारी करण्याची अजिबात गरज नाही. बऱ्याच जणांना बोटाने पारी करता येत नाही, त्यामुळे कळ्या देखील पडत नाही, म्हणूनच या पद्धतीने पारी करा. तर त्यासाठी पुरी मेकर असतं, त्याने ही पारी करून घ्यायची. तर खाली आधी प्लॅस्टिकचा पेपर ठेवायचा आणि त्यावर पिठीला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं. ज्या बाजूने जाडसर वाटतं त्या बाजूने पुन्हा एकदा हे प्रेस करायचं, म्हणजे एकसारखी ही पारी तयार होते. यामुळे बोटाने पारी करण्याची अजिबात गरज नाही आणि अगदी पटकन मोदकसुद्धा तयार होतात. बोटाने पारी करता येत नाही त्यांच्यासाठी ही अगदी साधी सोपी पद्धत. आता जी वूड स्टिक आहे त्याने तुम्हाला हा उकडीचा मोदक किती कळीचा बनवायचा त्यानुसार या लाईन लावून घ्यायच्या, पण त्या जास्त प्रेस करायच्या नाही, अगदी अलगद तुम्हाला कळेल इतपतच काडीने या लाईन लावायच्या आणि त्यानुसारच आपल्याला कळी पाडून घ्यायची आहे. त्यामुळे कळ्या अगदी परफेक्ट तयार होतील. आता ज्या ज्या ठिकाणी आपण ह्या लाईन लावून घेतल्या त्या ठिकाणी फक्त हलकंसं प्रेस करायचं, व्यवस्थित दाबून घेतलं की लगेचच कळी तयार होते. नवशिक्यांसाठी ही साधी आणि वेगळी पद्धत, यामुळे अगदी पटकन कळ्या पडतात. तुम्हाला साच्यामधले मोदक आवडत नसतील, कळीचे मोदक बनवायचे असतील तर या पद्धतीने जरूर ट्राय करा. पहिल्यांदा बनवणार असाल तरी तुम्ही अगदी परफेक्ट कळीचे मोदक बनवू शकता. तर यामध्ये सारण घालून घ्यायचं आणि लगेचच हलक्या हाताने हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. मोदकाला ज्या कळ्या पाडल्या आहेत त्या सगळ्या एका बाजूने करून दोन बोटाच्या साहाय्याने हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं. जे जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकायचं.
जे काही जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकायचं. मोदक पुन्हा एकसारखा करून घ्यायचा. पण जर वाटलं की कळ्या व्यवस्थित दिसत नाहीये तर पुन्हा एकदा ही स्टिक घ्यायची आणि त्याने अगदी अलगद ही प्रेस करून घ्यायचं आणि कळ्या पाडून घ्यायच्या, म्हणजे त्या छान एकसारख्या दिसतील. हे काम करताना अगदी अलगद हलक्या हाताने करायचं आहे. खूप जास्त जोरात प्रेस करून कराल तर मोदक वाफवल्यानंतर तो चिरेल. तर हे एकसारखा मोदक करून घेतला आणि तयार आहे आपला उकडीचा मोदक. ही पद्धत सगळ्यात सोपी, पण दुसरी पद्धत त्याहीपेक्षा सोपी आहे. दुसरी पद्धत म्हणजे ना पारी लाटण्याचं टेन्शन नाही, कळ्या पाडण्याचं. साच्यातले सुबक कळीदार असे उकडीचे मोदक. तर साच्याला हलकंसं तुपाने ग्रीस करून घेतलं. त्यानंतर मोदकासाठीचं जे पीठ आहे ते आधी एक ते दोन मिनटं हातावर चांगलं मळून घ्यायचं आणि मग साच्यामध्ये घालायचं. त्यानंतर ते अगदी व्यवस्थित दाबून घ्यायचं. जे काही जास्तीचं पीठ आहे ते मात्र काढून टाकायचं. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की साच्यातले मोदक हे फार जाडसर होतात, त्याची पारी खूप जाडसर होते. तर त्यासाठी साच्यामध्ये जेव्हा तुम्ही हे पीठ घालाल तर हाताने ते व्यवस्थित प्रेस करायचं, जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आणि त्यानंतर सारण घालायचं आहे. सगळ्यात शेवटी जे जास्तीचं पीठ आहे ते देखील व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि तयार आहे अगदी सुबक कळीदार असा उकडीचा मोदक, जो बनवायला खरंच खूप सोपा आहे. ना पारी लाटण्याचं टेन्शन नाही कळ्या पाडण्याचं, तरी देखील मस्त असं सुबक कळीदार हा उकडीचा मोदक तयार झाला. तिसरी पद्धत, यामध्ये बोटाने पारी करायची आहे. तर त्यासाठी आधी जे पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचं एक ते दोन मिनटासाठी. त्यानंतर पारीला थोडंसं तांदळाचं कोरडं पीठ लावायचं आणि बोटाने ही पारी करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मधल्या बाजूने व्यवस्थित प्रेस करायचं आणि त्यानंतर कडेला हे चांगलं प्रेस करून घ्यायचं. पीठ चांगलं मळलेलं असेल तर पारी अगदी पटकन परफेक्ट तयार होते, त्याला जरासुद्धा चिरा पडत नाही. पातळसर ही पारी बोटाने बनवून घ्यायची आणि लगेचच कळ्या पाडून घ्यायच्या. तर किती कळीचा तुम्हाला उकडीचा मोदक बनवायचा त्यानुसार कळ्या पाडायच्या. एकवीस कळीचा मोदक बनवताना त्यासाठी पारी थोडीशी मोठ्या आकारात बनवायची. कळ्या पाडताना जर पारी बोटाला चिकटत असेल तर थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि मग प्रेस करून घ्यायचं, म्हणजे कळ्याही अगदी व्यवस्थित तयार होतात. तर या कळ्या आपण तयार करून घेतल्या, लगेचच त्यामध्ये सारण घालून घ्यायचं. फार जास्त सारण घालायचं नाही, जेवढं मावेल तेवढंच यामध्ये सारण घालायचं. सगळ्या कळ्या एका बाजूने करायच्या, दोन बोटाच्या साहाय्याने अगदी अलगद हे वरच्या बाजूने प्रेस करून घ्यायचं. जे जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकायचं आणि पुन्हा एकदा एकसारखा हा मोदक करून घ्यायचा आहे. उकडीचे मोदक बनवताना बऱ्याच जणांची तारांबळ उडते. पारी कशी बनवायची, ukadkashikadhaychi, बरं उकडीचं पीठ कसं तयार करायचं, त्याचबरोबर कळ्या कशा पाडायच्या, यासाठी हा डिटेल व्हिडिओ आहे. यामध्ये पीठ तयार करण्यापासून ते उकड काढण्यापर्यंत, मोदक तयार करण्यापर्यंतची सगळी रेसिपी सांगितलेली आहे.
तीन वेगळ्या पद्धतीने उकडीचे मोदक बनवलेले आहेत. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीने मोदक बनवू शकता. आता तयार केलेले हे मोदक लगेचच वाफवून घ्यायचे. तर मोदक पात्र घेतलं किंवा मग चाळण घेऊन त्यावरही मोदक वाफवू शकता. मोदक वाफवण्यासाठी मी केळीचं पान वापरलं आहे, त्याऐवजी तुम्ही हळदीची पानं किंवा सुती कपडा ओला करूनही वापरू शकता. आता मोदक वाफवण्याआधी थंड पाण्यामध्ये बुडवून त्यानंतर ते वाफवायचे आहेत. त्यामुळे मोदक वाफवल्यानंतर त्याला चिरा पडत नाहीत आणि ते मऊसूत राहतात. बऱ्याच वेळा मोदक आधीच आपण बनवून ठेवतो, त्यामुळे वरचं जे आवरण आहे ते थोडंसं कोरडं होतं आणि मोदक वाफवल्यानंतर त्याला चिरा पडतात. म्हणूनच पाण्यामध्ये बुडवून त्यानंतरच मोदक वाफवायला ठेवायचे. तर पाणी गरम झालं आहे, लगेचच ही प्लेट आपण भांड्यामध्ये ठेवायची. यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर दहा मिनिटं मोदक वाफवून घ्यायचे. मोदक जास्त वेळ वाफवल्यामुळे सुद्धा त्याला चिरा पडतात, त्यामुळे फक्त दहा मिनिटं मध्यम आचेवर मोदक वाफवून घ्यायचे आहेत. दहा मिनिटांनंतर यावरचं झाकण काढायचं, गॅस बंद करायचा आणि बघाल तर अगदी परफेक्ट पांढरे शुभ्र असे हे उकडीचे मोदक तयार झाले. वाफवल्यानंतर ते जरासुद्धा चिरत नाहीत. पांढरे शुभ्र, सुवासिक, सुबक, कळीदार असे उकडीचे मोदक. तीन वेगळ्या पद्धतीने उकडीचे मोदक बनवलेले आहेत. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीने उकडीचे मोदक जरूर ट्राय करा. पांढरे शुभ्र, सुवासिक, कळीदार, अगदी सुबक असे उकडीचे मोदक जे बनवायला खरंच सोपे आहे. पीठ तयार करण्यापासून ते मोदक बनवण्यापर्यंतची संपूर्ण रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ज्या काही छोट्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा आणि तुम्ही देखील असे सुबक उकडीचे मोदक अगदी पहिल्या प्रयत्नात बनवू शकाल. जर कळी पाडून मोदक बनवता येत नसेल तर साच्यामधले मोदकही तुम्ही बनवू शकता. बोटाने बारी न करता, कळ्या न पाडता उकड काढण्याची ही सोपी पद्धत. या पद्धतीने उकडीचे मोदक जरूर ट्राय करा आणि असे मोदक नैवेद्याच्या ताटात असतील तर गणपती बाप्पा खुश होणारच. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी shagunskitchenmarathi या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.